उन्हामध्ये न सुकवता न वाळवता आज आपण आवळ्यापासून मस्त अशी पाचक गोळी बनवणार आहोत. त्यालाच बरेच जण आवळा गटागट किंवा आवळा कँडी सुद्धा म्हणतात. बाजारामध्ये ही सहजरित्या उपलब्ध असते, परंतु घरच्या घरी ही कशी बनवायची हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. चला तर मग आज घरच्या घरी ही आवळा कँडी किंवा आवळ्याची पाचक अशी गोळी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो आवळा घेतलेला आहे. आवळा हा फ्रेश घ्यायचा आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुतल्यानंतर रुमालाने किंवा कॉटनच्या एखाद्या कपड्याने व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा. त्यानंतर हा आवळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक छोटी चाळण घेतली आणि दाखविल्याप्रमाणे चाळणीमध्ये एक एक करून हा आवळा व्यवस्थित असा ठेवून घेतला. एकदा या पद्धतीने तुम्ही ही आवळा कँडी तयार करून बघा. बनवायला खूपच सोपी आहे आणि वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही. तर बघा, चाळणीमध्ये व्यवस्थित मी आवळा लावून घेतला. त्यानंतर पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलं. तर हे पाणी गॅसवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळायला सुरुवात झाली की त्यावर लगेच ही चाळण ठेवायची किंवा तुम्ही एखादी डिश ठेवली तरी चालेल, त्यामध्ये पण आवळा व्यवस्थित हा वाफवला जातो. आणि त्यावर प्लेट ठेवायची किंवा स्टीमर असेल तर स्टीमरवर करून घ्या. तर हे आवळे मी फक्त 15 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घेतले. तर बघा, व्यवस्थित असे उकळलेले आहे. असे उकळेपर्यंत आवळा हा व्यवस्थित वाफवून घ्यायचा. आवळा जर ताजा असेल ना तर तो 15 ते 20 मिनिटात व्यवस्थित असा स्टीम होतो. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे आवळे व्यवस्थित आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आणि थंड झाल्यानंतरच बघा, हे असे उकळलेले आहे ना, तर हे असे दाखविल्याप्रमाणे काढून घ्यायचे आणि त्यामध्ये जी बी असते ती बाजूला करायची. तर आवळ्यांचा वरचा जो भाग आहे तोच आपल्याला हवा आहे आणि बी बाजूला करून घ्यायची. तर असे एक एक करून मी आवळे हे सोलून घेते. तर या ठिकाणी मी आवळ्यांवरील सर्व भाग काढून घेतलेला आहे, बिया बाजूला केलेल्या आहे आणि आवळ्याचा वरचा जो गर आहे, ज्या फोडी आहे त्या आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आणि त्या संपूर्ण अशा बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायच्या आहे. मिक्सरला हे व्यवस्थित असं फिरवायचं आहे, यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर झाकण लावून आपण हे मिक्सरला एकदम बारीक म्हणजे फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर मिक्सर चालू बंद करत बघा, एकदम व्यवस्थित हे मी वाटून घेतलेलं आहे. आणि वाटताना यामध्ये अजिबात पाणी ऍड करायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पेस्ट बघू शकाल, खूपच बारीक अशी तयार करून घेतलेली आहे. तर अशीच पेस्ट तयार करून घ्यायची.
तर आता ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये चमचाभर साजूक तूप घातलं. तूप हलकसं गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर ही तयार सर्व पेस्ट या कढईमध्ये घालून घ्यायची. तर तुपामध्ये तयार आवळ्याची पेस्ट चांगली मिक्स करत साधारणपणे 1-2 मिनिटं झालेली आहे, व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता यात थोडंसं अद्रक किसून घालायचं. तर साधारणपणे 1 इंच अद्रक घेतलेला आहे आणि चमच्याने मोजाल तर 1 चमचा अद्रकचा किस आहे. यामध्ये तुम्ही आल्याचा रसही घालू शकता, पण जेव्हा आपण ही आवळा कँडी खातो तेव्हा ते दाताखाली आल्यावर मस्त लागतं, त्यामुळे मी किसूनच घालते. तर हे सुद्धा चांगलं मिक्स करत मी 3 ते 4 मिनिटं चांगला परतून घेतलेला आहे. शिवाय आलं सुद्धा पौष्टिक आहे, आपल्या शरीरासाठी गुणकारी आहे, त्यामुळे अद्रक असं किसून नक्की घाला. आता कँडी बनवतोय तर गोडवा हा हवाच, तर साखर न घालता यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. तर गुळ हा बारीक किसून किंवा चिरून घ्यायचा. गुळाचं प्रमाण म्हणाल तर या ठिकाणी मी जेवढा आवळा घेतलेला होता तर पाव किलो आवळा होता तर पाव किलोच गूळ यामध्ये वापरलेला आहे. तर हे योग्य प्रमाण आहे. आता गॅस हा लो टू मीडियम ठेवायचा आणि गूळ हा आवळ्याच्या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर सुरुवातीला गूळ हा आवळ्याच्या पेस्टमध्ये मिक्स झाल्यानंतर बघा मिश्रण असं थोडंसं पातळ झाल्यासारखं दिसतं, कारण गूळ आहे त्यामुळे याला पाणी सुटतं. पण जसजसं परतत जाऊ तसतसं घट्टही होत जातं. साधारणपणे 20 ते 25 मिनिटं हे मिश्रण मी चांगलं परतून घेतलं. पहा थोडंसं घट्ट झालंय. तर आता एक प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन बोटांना थोडं तूप लावायचं. तयार मिश्रणाची हातात घेतल्यानंतर गोळी होते की नाही ते बघायचं. तर बघा या मिश्रणाची गोळी होते, परंतु ते बोटांना थोडंसं मिश्रण चिटकत आहे, म्हणजे हे आपलं परफेक्ट असं तयार झालेलं नाही, थोडंसं शिजवावं लागेल. त्यासाठी मी आता पुन्हा 5 ते 6 मिनिटं हे चांगलं सतत असं ढवळत मिश्रण परतून घेणार आहे. तर आता हे कढईपासून थोडंसं वेगळं सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पुन्हा प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन अगोदर ज्याप्रमाणे आपण केलं त्याच पद्धतीने बोटांना तूप लावून याची गोळी होते की नाही ते बघूया. तर बघा परफेक्ट अशी गोळी तयार व्हायला लागलेली आहे. अजिबात हे बोटांना किंवा हाताला चिटकत नाहीये, याचा अर्थ मिश्रण हे परफेक्ट आपलं शिजलं गेलेलं आहे. साधारणपणे 40 ते 45 मिनिटं हे मी मिश्रण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा काळं मीठ घातलं.
हवं तर साधं मीठ सुद्धा ऍड करू शकता, परंतु ही जी आवळ्याची गोळी आहे किंवा आवळ्याची कॅन्डी आहे ती मस्त रुचकर आणि पाचक होण्यासाठी या ठिकाणी मी थोडासा चाट मसाला आणि काळं मीठ ऍड केलेला आहे. मस्त चटपटीत असा फ्लेवर येणार आहे, खायला सुद्धा मस्त टेस्टी लागणार आहे. तर हे पुन्हा चांगला मिक्स करून घेतलं. तर मिश्रण तुम्ही बघितलं असेल की तयार मिश्रण हे कढईपासून असं वेगळं झालं पाहिजे, अजिबात चिटकलेलं नाही पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं असं पसरून ठेवायचं, म्हणजे पूर्णपणे आपल्याला हे मिश्रण हे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण आता थंड झाल्यानंतर बघा रंग देखील चेंज झालेला आहे. अगोदर थोडासा लाईट होता, आता डार्क झालेला आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याची गोळी बनवायची आहे, म्हणजेच कॅन्डी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी गोळ्यांच्या स्वरूपात असे छोटे छोटे बॉल्स तयार करणार आहे. तुम्ही हे प्लेटला एकसारखं पसरून याच्या वड्या सुद्धा पाडू शकता. तर बघा तयार मिश्रण थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं तूप लावायचं, छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे आणि साईडला मी मिक्सर मधून थोडीशी साखर बारीक वाटून घेतलेली आहे. तर ह्या गोळ्या साखरेच्या पिठीमध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायच्या आहे. एक्स्ट्राची जी साखर आहे, जी पावडर आहे ती काढून घ्यायची, म्हणजे ह्या कॅन्डी एकमेकांना चिटकणार नाही. तर बघा मस्त रुचकर पाचक अशी अत्यंत गुणकारी आवळा पाचक गोळी तयार झालेली आहे. तर आता राहिलेल्या मिश्रणाच्या सुद्धा गोळ्या ह्याच पद्धतीने तयार करून घेऊ. तयार गोळी रोज जेवण झाल्यावर एक खायची. अपचन, पित्त तसेच गॅस अशा समस्या जर असेल तर त्या नक्कीच दूर होण्यास मदत होते. तर करून बघा, सोपी अशी पद्धत आहे. उन्हामध्ये न सुकवता न वाळवता मिश्रण परतवण्याची थोडीशी मेहनत घेतली तर अतिशय सोपी अशी पद्धत आहे. नक्की ट्राय करून बघा. गूळ वापरलेला आहे त्यामुळे पौष्टिक आहे, आल्याचा वापर केलेला आहे, शिवाय आवळा तर आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी मानला जातो. तयार कॅन्डी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर सुद्धा आरामशीर राहते, महिनाभर टिकते, वर्षभरही ठेवू शकता. तसेच चवीला इतकी टेस्टी लागते की काही दिवसातच नक्कीच फस्त होते. करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. तर या ठिकाणी माझ्या सर्व गोळ्या तयार झालेल्या आहे. तयार मिश्रणामध्ये 30 ते 35 छोट्या आकाराच्या गोळ्या तयार होतात. फक्त याला पाण्याचा हात लावायचा नाही तर ही गोळी जास्त दिवस टिकेल, अजिबात खराब होणार नाही. चला तर मंडळी, करून बघा आणि तुमचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.